राज्यामध्ये पुन्हा एकदा विदर्भामध्ये अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. त्यामुळे मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. गेल्या काही महिन्यांपासून निसर्ग चक्रातील बदलानं शेती आणि शेतकरी सापडले असतानाच पुन्हा एकदा अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. विदर्भातील अमरावती, यवतमाळ आणि Wardha जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाची नोंद झाली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मोठा फटका बसलाय. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्याला अवकाळी पावसासह गारपिटीचा फटका बसलाय. धामणगाव तालुक्यातील देवगाव, तळेगाव या ठिकाणी देखील गारपीट झाली आहे. त्यामुळे रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. धामणगाव तालुक्याला दुपारच्या सुमारास गारपिटीचा प्रचंड फटका बसलाय. त्यामुळे भाजीपाला, फळबागांचं नुकसान झालंय. तर Wardha जिल्ह्यामध्ये देखील सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. वर्ध्याच्या देवळी तालुक्यात पावसानं हजेरी लावली. तालुक्यातील काही गावांना गारपिटीचा चांगलाच तडाखा बसलाय. गारांच्या पावसानं पिकं जमीनदोस्त झालेली आहेत. देवळी तालुक्यातील भिडी, तळणी, आकोली, लोणी, आगरगाव या भागात सर्वाधिक पाऊस झाला असून चणा, गहू, तुरीचं मोठं नुकसान झालंय. आज सकाळपासून Wardha जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं. अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलेलं आहे. राज्यातील ताज्या घडामोडी आणि राजकीय बातम्या देखील सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.